सोलापूर शहरालगत असलेल्या कुंभारी गावाजवळ एका तरुणानं विहिरीत उडी घेत आपलं जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. ही घटना बुधवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडल्याची प्राथमिक माहिती आहे. आकाश काशिनाथ केंगार, अंदाजे वयवर्ष 27, राहणार पानमंगरूळ असं मृत तरुणाचं नाव असल्याची माहिती समोर येत आहे. शेताच्या परिसरात राहणाऱ्या एका आजी आजोबांना सकाळी हा प्रकार निदर्शनास आला. त्यांनी तात्काळ परिसरातील लोकांना आणि प्रशासनाला माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल व आपत्कालीन रेस्क्यू टीम तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून मृतदेह बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली असून पोलिसांनी नियंत्रण ठेवत मदत कार्यात अडथळा होऊ नये याची खबरदारी घेतली आहे. तरुणानं टोकाचं पाऊल का उचललं यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे.